नमस्कार, Aai's Magic या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बऱ्याच दिवसांनी आले आहे, जरा बाहेरगावी गेली होती नातीसाठी, तर आता रिटर्न आली आहे. तर आता माझं रेसिपीज चालू होतील. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खेकडा खेकडा मसाला आणि खेकड्याचा रस्सा. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, खेकडे खेकडा मसाला आणि खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी असे खेकडे घेतलेत. हे एक किलो खेकडे आहेत काळ्या पाटीचे. आणि मसाल्यासाठी मी घेतलेत हे सहा कांदे घेतलेत चिरून, एक नारळ घेतलाय खोलून घेतलाय, आलं, लसूण, कोथिंबीर आणि एक टॅमॅटो. तर हे मी भाजून घेणार आहे आणि मग मिक्सरला फिरवणार आहे. तर आता हे नांगे साफ करू, हे खेकडे साफ करून घेणार आहे. हे काढून त्याचं साफ करून घेणार आहे खेकडे सगळे. हे माझे मिस्टर करतात, मी नाही करत. तर आता ते माझे मिस्टर दाखवतील एक. तर बघा, आता दाखवत आहेत माझे मिस्टर काढून, कारण खेकड्याचा मसाला वगैरे मी बनवते, फक्त साफ करून मला माझे मिस्टर देतात. तर बघा, याप्रमाणे खेकडे साफ करून घेत आहेत. हे काळ्या पाटीचे खेकडे खूप कडक असतात. तर बघा, ह्याप्रमाणे असं सगळे खेकडे आता साफ करून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे खेकडे सगळे स्वच्छ धुवून साफ करून घेतलेत. ब्रशने थोडेसे घासून घेतले, कारण त्याला माती असते ना, त्याच्यामुळे मस्त एकदम स्वच्छ करून घेतलेत बघा. तर आता यातल्या मी अर्ध्या खेकड्यांचा रस्सा करणार आहे आणि अर्ध्या खेकड्यांचा खेकडा मसाला करणार आहे. आणि हे छोटे नांगे जे आहेत हे आपण रश्श्यासाठी वापरणार आहे. म्हणजे मी हे मिक्सरला फिरवून घेणार आहे पाणी टाकून, त्याची प्युरी आपण रश्श्यामध्ये ओतणार आहे. त्याच्यामुळे रश्श्याला आपल्या छान चव येते आणि हा रस्सा प्यायला पण खूप छान लागतो, हाडांसाठी वगैरे खूप छान असतो हा रस्सा. आणि हे मांद आहे, चरबी, खेकड्याची चरबी आहे, ही मी रश्श्यामध्येच टाकणार आहे मसाल्यामध्ये, मसाला भाजताना. तर तेही मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि आपला मसालाही छान आता मी खरपूस भाजून घेतला आहे. हे बघा, मसालाही आपला छान भाजून घेतला आहे मी, थंड झाला आहे तो. मी आता हा मिक्सरला फिरवून घेते. पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते मग. तर आता बघा, आपला मसालाही वाटून तयार आहे. तर मी आता हा रस्सा फोडणीला देऊन घेणार आहे. तर तेल टाकते त्याच्यामध्ये मी.
आणि मी हा घेतलाय आपला कांदा लसूण मसाला घेतलाय. हा बघा, हा कांदा लसूण मसाला आहे, हा थोडासा मालवणी मसाला आहे, हे चवीनुसार मीठ घेतलंय आणि हे धना जिरा पावडर. आपल्याला काय जास्त मसाले घ्यायचे नाहीयेत, त्याच्यामुळे हे मी चारच मसाले घेतलेले आहेत. तर आता तेल आपलं गरम झालंय, तर त्यामध्ये मी हा कांदा लसूण मसाला टाकून घेते थोडा, आणि थोडा हा आपला मालवणी मसाला आहे, तर मालवणी मसालाही मी थोडासा टाकून घेते. धना जिरा पावडर आपल्याला नंतर टाकायची आहे. थोडासा हा मसाला भाजून घेतला की हे वाटण मी तयार करून घेतलंय ते वाटण टाकून घे. हे बघा, हे वाटण असं टाकून घेते त्याच्यामध्ये. वाटण आपल्याला जास्त नाही टाकायचे ग्रेव्हीसाठी, कारण आपलं ते नांग्यांचं आपण वाटण करून घेतलंय ना मस्त, त्याच्यामुळे ना ग्रेव्ही अशी फुटली जाते आणि ती चव छान लागते ह्या ग्रेव्हीला. तर आता हा मी मसाला भाजून घेतला की या प्रकारे बघा मी हे असं नांग्यांचं वाटून घेतले मिक्सरला आणि हे गाळून पाणी बनवून घेतले. तर हे मी आता त्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. मसाला आपला भाजून झाला की, तर मी ते आता इथे ठेवते. तर मसाला छान भाजून घेते मी, खमंग एकदम वास सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे मसाला. तर आता आपला मसालाही छान भाजून झालाय बघा. आता मी हे खेकड्यांची चरबी जी ठेवली होती ना ती टाकून घेते मसाल्यामध्ये आणि तीही जरा एक पाच मिनिटं परतून घेणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपला रस्सा आहे ना खूप छान लागतो हो खेकड्याचा. सर्दी झाली असेल तर हा रस्सा पिला ना एका दिवसामध्ये आपली सर्दी पळून जाते आणि हाडांसाठी खूप छान आहे हे प्याय प्यायला रस्सा हा. मी तर नेहमी बनवत असते, तुम्ही नक्की बनवून बघा असं माझ्या पद्धतीने. तर बघा आपलं मस्त मिक्स झाली चरबीसुद्धा. तर आता मी हे नांग्यांचं वाटण बनवून ठेवलेलं आहे ना, हे मी आता त्यामध्ये ओतून घेणार आहे. आणि याला उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये खेकडे सोडायचे. उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर सोडायचेत. तर हे बघा, गाळून घेतलं होतं मी, तरी पण हे असं थोडंसं राहतं खाली खर त्याची, त्याच्यामुळे ते सगळं नाही ओतायचं, थोडंसं असं वरचं वरचं ओतून घ्यायचं.
तर बघा आपल्या आता रशाला मस्त उकळी आली आहे. त्यात मी टाकते आता चवीनुसार मीठ टाकते जरा आणि धना जिरा पावडर टाकते. तर बघा मस्त असं फुटलं गेलंय कालवण. हे असंच व्हायला पाहिजे. खेकड्याचा रस्सा आहे ना हा असा फुटला जातो आणि हा असाच रस्सा प्यायला खूप छान लागतो. तर आता ही आपली उकळी आली आहे. मी यामध्ये आता हे नांगे आणि पेठा, याला पेठा म्हणतात, तर हे असं टाकते मग मी. ते मस्त उकळून द्यायचे आणि आपल्याला मग अशी रश्श्यातली नांगी आणि तो पेठा मस्त लागतो खायला. बघा आता मस्त त्याला एक उकळी आणायची छानपैकी, ती खाण्यासाठी मग आपला खेकडा रस्सा मस्त पिण्यासाठी तयार. तर मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आणि आता हे एक पाच ते दहा मिनिटं थोडंसं उकळून देते बारीक गॅसवर, म्हणजे त्यातला रस आहे खेकड्यांमधला तो आपल्या ह्या रश्श्यामध्ये छान उतरेल. तर बघा आता मी खेकडा मसाल्यासाठी तेल टाकून घेतलंय. आता त्याच्यामध्ये मी ही मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, म्हणजे आपला मालवणी मसाला आणि थोडा कांदा लसूण मसाला असं दोन्ही टाकलंय मी. ते छान भाजून घेते. ती चटणी आपली चटणी तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे, कलर छान येतो आणि थोडंसं असं तवंग पण मस्त दिसतो. रश्श्याला पण म्हणा किंवा सुक्यालाही म्हणा छान दिसतो. तर बघ आपली चटणी मस्त तेलामध्ये भाजून घेतली आहे मी. आता हा मसाला ठेवलेला मी तो मसाला टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आता याच्यामध्येच मी हे चवीनुसार मीठ आणि धना धनाजिरा पावडर होती ना ती टाकून घेते मी आता याच्यामध्येच.
मसाला छान भाजून घेते आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये खेकडा आणि नांगे ते टाकून घ्यायचे. तर बघा आपला मसालाही छान भाजलाय आता. आता मी त्याच्यामध्ये हे नांगे आणि पेटे ठेवलेले आहेत ना ते टाकून घेते. मस्त मसाल्यामध्ये आपण त्याला परतून घेऊया छान. आता मी याच्यामध्ये हे मसाल्याचं जराशी थोडंसं पाणी होतं माझं ते मी टाकून घेणार आहे थोडं, आपल्याला कारण थोडंसं शिजवून घ्यायचं आहे ना ते, त्याच्यामुळे हे पाणी जे मसाल्याचं आहे ते टाकून घेते मी. आणि एक थोडंसं एक दहा पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे शिजायला. तर बघा अशा प्रकारे मस्त एकदम मिक्स करून घेतलंय मसाल्याचं. आता मी थोडं एक पंधरा मिनटं झाकून ठेवते. पंधरा मिनटामध्ये आपले खेकडे छान शिजले जातील. रेडी झाले की तुम्हाला दाखवते परत. तर बघा आपला आता हा खेकड्याचा रस्साही मस्त खाण्यासाठी तयार झालाय. मी एका गॅसवर रस्सा ठेवलाय आणि एका गॅसवर हे सुक्कं ठेवलंय. तर सुक्कंही रेडी झाले की तुम्हाला दाखवतेच मी. पण रस्सा बघा आपला कसा मस्त एकदम छान शिजलं गेलंय. आता हा रस्सा बघा तवंग किती मस्त तेलामध्ये आपण चटणी टाकल्यामुळे ना तवंग असा मस्त सुटतो, लाल होतं कालवण छान. तर तुम्ही असं माझ्या पद्धतीने बनवून बघा. खेकड्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर बघा आपला आता पंधरा मिनटं झाली आहेत आणि आपला आता खेकडा मसालाही मस्त तयार झालाय खाण्यासाठी. बघा मस्त एकदम खेकडेही आपले छान शिजले गेलेत. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. मग आपला तयार झाला खेकडा मसाला. हाही तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीसोबत खाऊ शकता.
तर बघा, अशा प्रकारे आपली ही खेकडा थाळी तयार झाली आहे. खेकडा मसाला, खेकडा रस्सा, तांदळाची भाकरी, कांदा, लिंबू, टोमॅटो. तर तुम्ही अशा पद्धतीने खेकड्याचा रस्सा, खेकडा मसाला बनवून बघा. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.